मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक भन्नाट असे सुविचार. खरंच आपलं आयुष्य कसं पटापट निघून चाललंय तेच बघूया. हातातील वाळू ज्याप्रमाणे धरून ठेवता येत नाही, त्याचप्रमाणे आयुष्य, वेळ किंवा प्रिय माणसे आपल्या हातातून निसटून दूर चालली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही अशा परिस्थितीतून जात असाल तर लक्षात ठेवा की कठीण प्रसंग हे आयुष्याचा भाग आहे आणि खिलाडू वृत्तीने त्याला सामोरे गेल्यास त्यातून बाहेर पडता येते. आपल्या आयुष्यामध्ये चढ उतार नेहमी येत असतात, मात्र त्यातून मार्ग काढणे आपल्या हातात असते. आपण आपल्या इच्छेप्रमाणे जगून घेतले पाहिजे, कारण आपल्या भावना फक्त आपणच ओळखू शकतो. संकटाची ठोकर हे यशाच्या नव्या शिखरावर चढण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. म्हणजेच अर्थ, अडचणी किंवा संकटे ही आपल्याला कमकुवत करण्यासाठी नाही, तर अधिक सक्षम बनवून यशाकडे नेण्यासाठी येत असतात. यशाची गुरुकिल्ली म्हणजे स्वतःला ओळखणं. यशामागे कधीही रहस्य नसते, ती प्रचंड मेहनत असते. सुरुवात कशी झाली यावर बऱ्याच घटनांचा शेवट अवलंबून असतो. जेवढी मोठी स्वप्ने तेवढ्याच मोठ्या अडचणी येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी तेवढंच मोठं यश मिळतं. चमत्कार हे नेहमी मेहनत करणाऱ्या माणसाच्या आयुष्यातच होतात. सत्य स्वतःसाठी, प्रेम इतरांसाठी व दया सर्वांसाठी हा समाधानी आयुष्याचा कानमंत्र आहे. अर्थ, समाधानी जीवनासाठी स्वतःशी खरे राहणे, इतरांवर प्रेम करणे आणि सर्वांबद्दल दया असणे महत्त्वाचे आहे. ध्येय जितके मोठे असेल तितकाच संघर्षही मोठा असेल. स्वतःवर विश्वास ठेवा, जग तुमच्या पायाशी असेल. आयुष्यात भावनेपेक्षा कर्तव्य मोठे असते. जग प्रेमाने जिंका, शत्रुत्वाने नाही. ज्याने स्वतःचं मन जिंकलं त्याने जग जिंकलं. वेळ, सत्ता, संपत्ती आणि शरीर साथ देवो ना देवो, पण स्वतःचा चांगला स्वभाव, समजूतदारपणा आणि चांगले संबंध कायम आयुष्यभर आपल्याला साथ देतात. खोटारडा जेव्हा खरं बोलतो तेव्हा कुणीही त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. कधी कधी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नाही, उलट आपले सामर्थ्य वाढते.
माणूस एक अजब रसायन आहे. आवडला तर त्याचे दोष दिसत नाही आणि नाही आवडला तर चांगले गुण पण दिसत नाही. सत्याचा नेहमी विजय होतो. सत्य हे एक शक्तिशाली शस्त्र आहे. आत्मविश्वास यशाची पहिली पायरी आहे. विचार करा, निर्णय घ्या आणि तुम्हाला जे योग्य वाटेल तेच करा. हार मानू नका, कारण शेवटची चावी सुद्धा कुलूप उघडू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.